बद्दल थोडं सांगाल का, त्या रिलेशनबद्दल, त्या सगळ्या अ- अवकाशाबद्दल?
अ, त्याला काही कारण नाही आहे, ते जमत गेलं, जुळत गेलं. आणि अ, जेव्हापासून मी त्यांना म्हणजे जेव्हा मी त्यांना भेटलो तेव्हापासून त्यांनी माझ्यावरती मुलासारखंच प्रेम केलं. आणि अ, मला आजही आठवते, मी लता मंगेशकर बोलते असं त्या कधी म्हणायचे नाहीत. मला एकदा त्यांचा फोन आला आणि त्याच्या आधी मी कधीही त्यांच्याशी फोनवरती बोललो नव्हतो. आणि मला त्यांचा फोन आला, मला म्हणाले हॅलो. म्हटलं बोलतोय. हॅलो, अ, Raj Thackeray आहेत का? म्हटलं बोलतोय. हां राज नमस्कार, मी लता. म्हटलं कोण लता? अहो मला कसं कळणार, मला जर सांगा ना की माझ्याशी माझ्याशी फोनवरती या अंतरावरनं लता मंगेशकर बोलतायत. मग त्या म्हणाले लता मंगेशकर. म्हटलं अरे तुम्ही काय फोन केलात? मग मी नंतर तेव्हा त्यांना जाऊन भेटलो होतो. मग आमचे संबंध वाढत गेले, पुढे होत गेले. त्यांना अ, मी त्यांच्यावरचं एक अ, पुस्तक चालू आहे माझं काम पुस्तकाचं, दिदींवरचं. अ, मी जेव्हा दिदींचा पहिला कार्यक्रम केला होता, त्या पहिल्या कार्यक्रमाच्या वेळेला अशा दिदी इथे बसल्यात तर मी तुम्ही बसले इथे, एवढं एवढं अंतर होतं. आणि ते काहीतरी बॅगेतनं काहीतरी कागद काढायच्या, अशा बघायच्या, आणि तिथे साधारणपणे शंभर एक लोकांचा तो एक ऑर्केस्ट्रा असायचा, त्यांचं ते वा-, गाणं सुरू असायचं आणि दिदी फक्त हमिंग करायच्या त्या ऑर्केस्ट्रेशनवरती. त्या सगळ्या ऑर्केस्ट्रेशनमध्ये तो त्यांचा आवाज इतका करेक्ट त्यातून बाहेर यायचा, त्या इतक्या वाद्यातनं. मी एकदा तो लांबून जाऊन ऐकला, तिथेही यायचा. तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल या गोष्टींची, पण मी इतका शार्प आवाज मी कधी कोणाचा ऐकलेला नाही होता आणि ऐकू पण शकणार नाही. एके दिवशी मी दुसरा माझा कार्यक्रम झाला त्यांचा, तिसरा कार्यक्रम माझा झाला, आणि मी एकदा विचारलं, म्हटलं दीदी तुम्ही ही गाणी जी काय वाचता लिहिता ती काय आहे, म्हणजे लिहून काढलीत का तुम्ही? मला बोलले म्हणे राज काय आहे, पूर्वीच्या काळामध्ये माझ्या जे कवी असायचे ते उर्दूत लिहायचे, काही कवी होते त्यांचं अक्षरच लागायचं नाही, आणि संगीतकार म्हणे आम्हाला जेव्हा गाणं समजून सांगायचे त्यावेळेला ह्यांचं अक्षर लागलेलं नसायचं, काहीतरी उर्दूत लिहिलेलं असायचं, त्याच्यामुळे मी ते सगळंच्या सगळं गाणं मी माझ्या हस्ताक्षरात उतरवून घ्यायची. आणि मग त्या लिहिण्यात गातानाचा मी श्वास कुठे घ्यायचा आहे, कुठे सोडायचा आहे वगैरे या सगळ्या कुठच्या अक्षरावरती मी जोर द्यायचा आहे, हे सगळे त्याचे त्याची नोटेशन्स त्याच्यामध्ये आहेत त्या सगळ्या ह्याच्यात. अशी सगळी गाणी त्यांनी एके दिवशी मला सांगितलं. मी म्हटलं की दीदी हे तुम्हाला काय, काय माहिती आहे ना? म्हटलं हे प्राइसलेस आहे असेल. मी म्हटलं मला ह्याच्यावरती पुस्तक करायचं आहे. करा ना. बॅग काढली, माझ्या हातात दिली. मी म्हटलं तुम्हाला कळतंय? म्हटलं माझ्या हातात काय देताय तुम्ही? मला बोलले, मला माहिती आहे, जा घेऊन जा आणि कर पुस्तक.
मी त्यांना पुस्तक प्रिंट झालेलं, आता प्रिंट झालेलं आहे, ते कॉपी प्रिंट झाली आहे, पण मी आता काय ते सगळं सविस्तर सांगणार नाही, पण त्याचं जे कव्हर आहे ते मी त्यांना दाखवू शकलो. आणि जेव्हा मी त्यांना कव्हर दाखवलं त्याचं पुस्तकाचं, त्यावेळेला फक्त त्यांच्या तोंडातनं वा हे तूच करो जाणे, आणि पाठीवरती माझ्या हात मारला होता.
क्या बात.
आणि त्याच्यामुळे अनेक प्रसंग आहेत, पण ते काही खाजगी आहेत.
नाटकाचं एक मध्यमवर्गीय अशा क्लासची एक कनेक्शन आहे. म्हणजे खरं तर मध्यमवर्गीय माणसाने नाटक जपलं, वाढवलं आणि ते एकशे ऐंशी वर्ष चालली मराठी रंगभूमी. त्या मध्यमवर्गीय माणसाची आज प्लेसमेंट काय आहे नेमकी? मध्यमवर्गीय मराठी माणूस म्हणजे ज्याला नाटकाने सिंचन केलं, ज्याने नाटकाला परत दिलं, हे जे सर्कल चालू राहिलं ते आत्ता मध्यमवर्गीय कुठल्या याला येऊन पोचले आत्ता देशात?
मी मध्यंतरी एक पुण्यामध्ये बैठक बोलावली होती, किंवा एक बैठक नव्हतं, माझं व्याख्यान होतं. आणि त्या व्याख्यानामध्ये मला तो थोडासा काही कारणास्तव मला काही गोष्टींमुळे फॉलोअप राहिला माझा, परंतु मी त्याची एक बैठक घेतली. त्याच्यानंतर काही जणांना मी परत भेटलो. पण काय थोडासा आपण इतिहास जर नीट पाहिला तर महाराष्ट्राचा किंवा देशाचा, तर मी एकोणीसशे पंच्याण्णवच्या अगोदरचा महाराष्ट्र आणि एकोणीसशे पंच्याण्णव नंतरचा महाराष्ट्र उद्या जर समजा लिहायचा झाला तर तो तसाच लिहायला लागेल. कारण एकोणीसशे पंच्याण्णवच्या अगोदर म्हणजे साधारणपणे आपण पकडूया एक्क्याण्णव ब्याण्णवला जेव्हा डंकेल गॅट ज्यावेळेला करार आपण केला, साईन केला, त्याच्या आधी राजीव गांधी आले, त्यांनी ते कम्प्युटर आणि या सगळ्या गोष्टी आणल्या. पण एक्क्याण्णव ब्याण्णव हे वर्ष, एक्क्याण्णव खास करून हे ब्याण्णव हे वर्ष खूप क्रुशल होतं, ज्याला नरसिंहराव पंतप्रधान होते आणि त्यांचे फायनान्स मिनिस्टर हे मनमोहन सिंग होते.
मनमोहन सिंग गेट उघड.
आणि त्यावेळेला जगाचे दरवाजे उघडे झाले भारतासाठी. ते जगाचे दरवाजे जे उघडे झाले भारतासाठी, त्यावेळेला मध्यम वर्गाला पहिलं कळलं. ह्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, राजकारण, समाजकारण, संस्था, चळवळी, सगळ्या गोष्टी या फक्त मध्यमवर्गीयांच्या हातामध्ये होत्या. मध्यम वर्ग हा मोठा दुवा होता, जो श्रीमंत आणि गरिबांच्या मधला दुवा होता आणि त्याला त्या सगळ्या गोष्टी समजत होत्या. एक्क्याण्णव ब्याण्णवला त्याला कळलं जग उघडं झालंय. एक तर त्यातले बरेचसे हे परदेशात गेले किंवा त्यांची मुलं गेली आणि ते विड्रॉ झाले. आणि ज्या वेळेला अशा प्रकारचा एक मोठा वर्ग, आणि तो सुशिक्षित वर्ग होता, तो मध्यमवर्गीय सुशिक्षित वर्ग होता. नंतर अजून खालून वरती आला एक वर्ग, तो मध्यम वर्ग झाला, पण त्यातला सुशिक्षित किती होता हा प्रश्नच आहे. आणि मग सगळ्या गोष्टींना जी काही गोष्टींची उतरती कळा जी लागायला लागली ती सगळी पंच्याण्णव नंतर, ज्या वेळेला सगळा स्पीड आला, आयुष्याला स्पीड आला, वेग आला.
म्हणजे मला आपण मला असं वाटतं पकडूया पंच्याण्णव शहाण्णवला मोबाईल आले, इंटरनेट आलं, त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्याच गोष्टी तुमच्याकडे टेलिव्हिजन चॅनल्स यायला लागली धडाधड. आज महा भारतामध्ये किती टेलिव्हिजन चॅनल्स असतील मला कल्पना नाही, परंतु
पाचशे बहात्तर पाचशे बहात्तर.
पाचशे बहात्तर. आता एवढ्या चॅनल्सवरती एवढा समाज जर समजा अडकून पडणार असेल.